युगपुरूष छत्रपती शिवाजी महाराजांची आज परंपरेनुसार जयंती. फेब्रुवारी महिन्यात झालेल्या शिवजयंती इतकाच उत्साह आज सर्वत्र दिसत होता. Kolhapur जिल्ह्यात शिवजयंतीच्या निमित्तानं विविध कार्यक्रम आणि उपक्रम पार पडले. देखावे, नेत्रदीपक विद्युत रोषणाई, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिषेक, भगव्या पताका, भगवे झेंडे आणि पोवाड्याचा निनाद यामुळे अवघं शहर शिवमय झालं होतं. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक युगपुरूष छत्रपती शिवाजी महाराज यांची आज परंपरेनुसार जयंती. प्रत्येक शिवजयंतीला कोल्हापूरवासियांमध्ये प्रचंड उत्साह असतो. Kolhapur शहरातील विविध तरुण मंडळांनी एकत्र येत आज संयुक्त शिवजयंती उत्सव साजरा केला. शिवजयंती निमित्तानं ऐतिहासिक किल्ल्यांच्या प्रतिकृती, नेत्रदीपक विद्युत रोषणाई तसंच छत्रपती शिवरायांच्या जीवनावर आधारित देखावे साकारण्यात आलेत. अनेक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य पुतळे, प्रतिमा आणि देखावे उभारण्यात आलेत. परिणामी अवघं शहर शिवमय झालंय. कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी चौकातील महाराजांच्या पुतळ्याला श्रीमंत शाहू महाराज नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, छत्रपती शहाजी तरुण मंडळाचे अध्यक्ष उदय शिंदे, उपाध्यक्ष सागर शिंदे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी सुधाकर पोलादे, संजय केसरकर, सम्राट शिंदे, अदिल फरास, जितू सलगर, ईश्वर परमार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी महिलांनी पाळणा गीत गाऊन शिवरायांचा जन्मकाळ सोहळा साजरा केला. आज दिवसभर विविध संस्था, संघटनांच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाराजांना अभिवादन करण्यासाठी गर्दी केली होती. संयुक्त मंगळवार पेठ राजर्षी शाहू तरुण मंडळाच्या वतीनं गेले 5 दिवस मिरजकर तिकटी परिसरात भव्य दिव्य स्वरूपात शिवजयंती उत्सव सुरू आहे. संपूर्ण मंगळवार पेठ परिसरातील 13 तालीम संस्था आणि 100पेक्षा अधिक तरुण मंडळ, सामाजिक संस्था यांनी एकत्र येऊन शिवजयंती साजरी करण्याचा निर्णय घेतला. आज सकाळी 10:10 शिवजन्मकाळ झाला. मधुरिमा राजे छत्रपती दशमिता जाधव यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करून जन्मकाळ सोहळा साजरा केला. त्यानंतर सुंठवड्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी मंगळवार पेठेतील विविध तालीम संस्थांचे पदाधिकारी आणि महिला वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. मिरजकर तिकटी परिसरात अनेक प्रबोधनात्मक फलक लावण्यात आले असून त्यातून Kolhapur शहराच्या प्रश्नांवर भाष्य करण्यात आलंय. किमान चांगले रस्ते, पिण्याचं पाणी, कचरा उठाव आणि भौतिक सुविधा तरी द्या. हद्दवाढ करायची नसेल तर महापालिकेची ग्रामपंचायत करा. मुलींच्या घरच्यांकडून घातल्या जाणाऱ्या लग्नाच्या अटींबाबत भाष्य करणारा फलक लक्ष वेधून घेत होता. शिवाय किल्ल्यांची दुरवस्था, अंबाबाई भक्तांना मिळत नसलेल्या सुविधा, वाहतुकीची कोंडी, वाढती अतिक्रमणं, क्रीडा संकुल, कोल्हापूरला खंडपीठ मिळालंच पाहिजे अशा आशयाचे फलक लावण्यात आले आहेत.
संयुक्त जुना बुधवार पेठ सेवाभावी संस्थेच्या वतीनं शिवजयंती सप्ताह आयोजित केला होता. त्यामध्ये 6 तालीम संस्था आणि 80 मंडळांचा सहभाग होता. आज सकाळी मान्यवरांच्या हस्ते शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं, तर परिसरातील महिलांनी पाळणा गीत गाऊन आपल्या लाडक्या राजाला अभिवादन केलं. यावेळी पवित्रा देसाई, अमृता देसाई, रोहिणी पाटील, नंदा जाधव, सुजाता मेस्त्री यांच्यासह परिसरातील महिला उपस्थित होत्या. संयुक्त रविवार पेठ शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं बिंदू चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात आलाय. फुलांची सजावट आणि विद्युत रोषणाई तसंच भव्य पताका यामुळे बिंदू चौकाचा परिसर शिवमय झालाय. अवचितपीर तालीम मंडळानं राधानगरी परिसरातील शिवगड किल्ल्यावरून शिवज्योत आणली. यावेळी तालमीच्या शेकडो कार्यकर्त्यांसह अध्यक्ष मंजित माने, दीपक माने, संग्राम साळोखे, अजित शिंदे, रणजित पाटील, सुजित चव्हाण, विक्रम साळोखे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान पापाची तिकटी इथल्या छत्रपती संभाजी स्मारक शेजारी शिवछत्रपतींच्या पुतळ्याला ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. सर्व जाती धर्माच्या नागरिकांना एकत्र करून छत्रपती शिवरायांनी रयतेचं राज्य निर्माण केलं. 12 बलुतेदारांना एकत्र करून स्वराज्याची निर्मिती केली. युवा पिढीनं छत्रपती शिवरायांच्या विचारांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून वाटचाल करावी असं मत ॲडव्होकेट धनंजय पठाडे यांनी व्यक्त केलं. यावेळी महिलांनी शिवजन्म काळाचा पाळणा गायला. या कार्यक्रमाला कैलास वागवेकर, अभय बहिरशेठ, अभिजित वागवेकर, आकाश परदेशी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.